बाबा बाबा, लय खतरनाक आहे बुवा.
लातूरात अख्ख्या कुठेच भेटणार नाही एवढं भारी, स्वस्तात मस्त. वास तर लय भारी यायला बरं का, खरं सांगायला <laughs> वास लय भारी यायला. कार भावांनो, आपल्यासोबत आहेत समर्थ भैया. यांना लय सकाळ सकाळी इडली खायची जरा इच्छा झाली आहे. तर आता यांना स्वस्तात मस्त इडली खायला घेऊन जाणार आहोत स्पेशल ठिकाणी. चला तर मग नंबर 1 इडली खायला जाऊ. चल या मग इडली खायला, चला. आता आला आपण उद्धव इडली सेंटर. चला तर आता जाऊया मध्ये, बघूया कसं. वास तर लय भारी यायला बरं का, खरं सांगायला <laughs> वास लय भारी यायला. चला भैया, इडली कितीला?
10 रुपयाला 2 नग.
आणि डोसा मग काय करा, इडलीच द्या.
20 रुपये प्लेट.
10ला इडली आहे का? लय स्वस्त आहे बघा. 10ला 2 म्हणजे 5ला 1. आयला लय भारी आहे, द्यावर एक प्लेट. चटणी तर लय खतरनाक आहे बरं का. ह्याच्यात लाल चटणी आहे, तिथे एकदम बिल्याक सांबर. अबाबा नुसतं वासानं आला हवी मध्ये सांबराच्या. लय भारी. डोसा बी लय भारी आहे बरं का. इथं कट डोसा, मसाला डोसा, साधा डोसा, आणि तुम्हाला जसला पाहिजे तसला, कडक नरम साधा, एकदम भारी. भाजी तर लय भारी आहे, डोसा बी भारी आहे. आणि त्यात आपण ही लाल चटणी, ही लाल चटणी आणि पांढरी चटणी जर कॉम्बो केलो, आबा आबा आबा, खतरनाकच विषय आहे बघा. नुसतं नुसतं तुम्ही चटणीच खाचाल, एवढं भारी लागायला चव या दोघीचं कॉम्बो. असं जर कॉम्बो बघायचा असेल तर एकदा हॉटेलला अवश्य भेट द्या, लय भारी लागले बरं का. आता एवढा खाऊन मी अजून मागून आलो डोसा, इडली बी खाणार आहोत. स्वस्तात मस्त एवढं कुठंच भेटत नाही. 10 रुपयाला 2 पीस, 20 रुपयाला डोसा, कट डोसा. बारकं दुकान आहे पण क्राऊड, गर्दी एवढी आहे, अरे बापरे. लोकाला क्वालिटीशी मतलब आहे, दुकानाशी हॉटेलशी काय मतलब नाही. आणि इथं क्वालिटी भेटते तुम्हाला, कारण मी स्वतः खाऊन बघायला हो का. आता सारखंच येणार मी अभि आता इथं. कुठे भेटाय 30 रुपयामध्ये पोटच भराले माझं. सकाळी नाश्ता करायची गरज नाही, डायरेक्ट जेवणच आहे इथं. 10 रुपयाला इडली 2 बस झाली, आणि 20 रुपयाला डोसा. कारण गर्दी लई राहते, मग सेल्फ सर्व्हिस आहे इथं. हो, सांबर झणझणीत, एवढं भयानक सांबर लागाले, अरे भाई देव.
असलं वाटायला आता नुसतं आता वाटीनं सांबार पिऊ, चमच्यानं बंद करून. एवढं भयानक स्पेशल म्हणतं सांबार आहे बघा इथलं. वाटायला समज तुम्हाला हां, का आवडले तुम्हाला सांबार चटणी?
एकदम नंबर एक. इडली तर लाजवाब. सांबर चटणी दोन्ही बी खतरनाक आहे, सगळेच खतरनाक आहे.
हां, तुम्ही तर इडली वडा मागवला.
इडली वडा त्याच्यामुळेच मागवलो ना, एक दोन्हीची चव एकदाच बघावं म्हणलो.
हां हां
दोन्ही बी एकदम खतरनाक लागायले, नाव ठेवायला जागा नाही.
हां हां, म्हणजे कमी पैशात दोन्ही बीचे.
हा, कमी पैशात एवढं भारी कुठंच मिळत नाही.
हां हां हां, प्रसन्न झालो का तुम्ही?
अतिशय सुंदर.
खुश झालो का नाही?
खूप खूप प्रसन्न.
हां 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 हां
सकाळी मी निघालतो दुसरीकडं, पण राहुल भैयामुळे इथं आलो की बाबा स्वस्तमध्ये नंबर एक मिळतंय.
हां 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 हां, कसं भारी वाटायला का नाही आता खायला?
लय नंबर एक, लय नंबर एक.
हां, खावा की घास एखादी, कसं सांगा. आहा आहा, कसं, अरे वा, <laughs> लय भारी वाटायला का नाही?
हा, नंबर एक. लय लय.
अरे मलाही वाटलं तुम्हाला हे लाल चटणीचं कॉम्बो कसं वाटलं? लय भारी वाटलं का नाही?
लाल चटणीचा तर नंबर एकच आहे.
हां, सांबार एकदम झणझणीत गरम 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 दिले का नाही इडली?
गरम एकदम गरमच, फ्रेश.
फ्रेश आहे का? का सकाळची काढून दिलेली वाटायला?
नाही नाही नाही, ताजी तवानी आहे.
हां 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 हां. आताच आपण इडली डोसा खाल्ला, एकदम चव लागलं खतरनाक, स्वस्तात मस्त. आतापर्यंत कधीच खायला नाही असलं, पण तुम्हाला ही एवढं स्वस्त देऊन कसं परवडतंय का बबलू भैया?
हा, आपण कॉलेजच्या पोरासाठी, ट्युशनच्या स्पर्धा परीक्षा पोरासाठी केलेला आहे. आपण जास्त ठिकाणी कमी प्रॉफिटमध्ये चालवतो.
हां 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 हां, म्हणजे यांचं म्हणणं आहे की कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे आमच्यासारख्यांसाठी स्वस्तात मस्त इडली आणि एवढं स्वादिष्ट आहे का नाही, एवढं खतरनाक की बस. तर हे दुकान कधीपासून सुरू आहे भैया?
आपलं दुकान 5 वर्ष झालं.
म्हणजे
18.
2018 पासून दुकान आहे. आणि ह्याची शाखा कुठं आहे का? शाखा दुसरीकडे
बार्शी रोडला दयानंद कॉलेज 4 नंबर गेटपाशी.
4 नंबर गेट पाशी आहे का?
हां.
म्हणजे का तुम्ही ब्रांचेस वगैरे देणार आहो का दुसऱ्याला घेतल्यावर?
हां, बघू ना.
म्हणजे तुमचा विचार आहे म्हणा की, प्लॅन आहे म्हणा की. आ बरं, हो काही असं पद्धतशीर कार्यक्रम म्हणजे आपण आज सकाळी नाश्ता केला. असाच हवा आपल्याला नवीन कस्टमर भेटल्यात, त्यांनी जस्ट खायला आल्यात. तुम्ही कसं काय खायला आला इथं? ह्याच्या आधी आलतो का खायला?
छान लागते पण खायला आला, मस्त लागते, आवडते बी इडली.
हां, ह्याच्या आधी आला खायला इथं?
हां, हो, खाल्ली ना, 2-3 वेळेस खाल्ली इथं.
हां, लय भयानक आहे का? काय आवडतं तुम्हाला?
हां, छान आहे.
इडली आवडते का डोसा?
इडली डोसा काही बी इथं छान भेटतंय.
सगळं छान भेटते का?
हो, छान भेटतं आणि स्वस्त आहे आणखीन.
रेट महत्वाचा?
महत्त्वाचं स्वस्त आहे. इकडं पुढं 30-40 रुपयाला, इथं 10 रुपयाला प्लेट आहे.
हां हां, 10 रुपयाला स्वस्तात मस्त.
हो, हां, स्वस्तात मस्त.
लातूरात कुठे भेटते का असलं?
नाही नाही नाही, हे पहिल्यांदा बघितलं मी पण.
महाराष्ट्रात कुठे भेटेल का असलं?
काय आणि कुठं महाराष्ट्र आपण फिरलोच नाही ना. <laughs> आता
<laughs> हा, पण लातूरात भेटते एवढं नक्की आहे.
हां हां,
हा, भारी आहे म्हणा की.
भारी आहे.
आत्ताच आपलं झालं सगळं. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद, thank you. Laturkar असाल लातूरकरांना शेअर करा, त्यांना बी माहिती भेटू द्या इथं काय आहे काय नाही. ह्या हॉटेलचं वैशिष्ट्य, स्वस्तात मस्त ठिकाण म्हणजे उद्योग इडली सेंटर.